नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. अ, typing ची जी काही एक्झाम आहे, जी एप्रिलमध्ये एक्झाम झाली नाही आहे, ती आता आपली अ, जी एक्झाम आहे ती जूनमध्ये होणार आहे. आणि ह्या एक्झाम डेटच्या संदर्भातला क-, जो काही अपडेट होता त्याच्या, त्याच्यावर बनवलेला जो काही व्हिडिओ होता मी आपल्या, अ, चॅनलवर अपलोड केलेला होता, तुम्ही तो पाहिलाच असेल. जर पाहिला नसेल तर तुम्ही तो एकदा पाहून घ्या. त्यामध्ये मी, अ, जो काही, अ, G C C T B C बोर्डने आपल्याला जो काही जी आर पाठवलेला होता तो जी आर मी त्यावर अपलोड केलेला आहे. त्याचप्रकारे मी काही महिन्यापूर्वीसुद्धा, अ, कम्प्युटर typing चं जे काही, अ, हे होते आपली, अ, गुणदान पद्धत म्हणजे मार्क्स, अ, मार्क्स कसे काउंट केले जातात ते याचा जो काही, अ, म्हणजे जुने मार्क्स होते त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ आणि त्याच्यानंतर नवीन जे काही, अ, त्यांचे बदल झालेले आहेत त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ, असे मी दोन्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तुम्ही पाहून घ्या. त्याच पद्धतीने, अ, मी एम पी एस सी मुलांसाठी, त्यानंतर जिल्हा न्यायालय भरती जी काही कोर्ट भरती आहे त्याच्यासाठी किंवा G C C T B C मुलांसाठी मराठी, अ, पॅसेज, marathi, अ, typing जर तुम्हाला करत जर असाल तुम्ही मराठी, अ, तर त्याच्यासाठी तुम्हाला लागणारे जे काही typing साठी जे काही स्पीड पॅसेज आहे थर्टी आणि फॉर्टी हे सुद्धा आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेले आहेत. तुम्ही काय करा, ते डाउनलोड तुम्ही करून घेऊ शकता आणि तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही ऑफलाईन जी आहे ती प्रॅक्टिस करू शकता. आजचा जो व्हिडिओ आहे ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपला जो G C C T B C जी काही कम्प्युटर typing चा जो कोर्स आहे त्याबद्दल आपल्याला पूर्ण माहिती आहे की नाही आहे. म्हणजेच काय माहिती आपण जाणून घेणार आहोत त्याच्यामध्ये की, अ, त्याचे गुणदान पद्धत काय आहे, G C C T B C course म्हणजे नक्की काय, त्याचा कालावधी वगैरे किती असतो आणि त्याच्यामध्ये सिलेबस एक्झॅक्टली काय असतो. शक्यतो कोर्सबद्दल माहिती असतं कारण त्याची मार्केटिंगच एवढी झालेली आहे की G C C T B C course, अ, computer typing फक्त एवढं माहिती असतं की मला computer typing करायची आहे, पण तो कोण चालवतो, सर्टिफिकेशन वगैरे तुम्हाला कुठून मिळतं, तुम्हाला त्या कोर्समध्ये काय शिकवलं जातं, अ, हे ह्या गोष्टीचं तुम्हाला नॉलेज नसतं. आणि मग कुठे जर कोर्स जर करायला जर तुम्ही जर गेलात तर मग तिथे गेल्यानंतर एक, अ, म्हणजे समोरचा जो व्यक्ती तुम्हाला शिकवेल त्या याच्यावर तुम्ही भरोसा ठेवून आणि कोर्स जो आहे तो तुमचा कंप्लीट करून घेता. पण कुठेतरी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला मदत होईल अशी मी अपेक्षा करते. चला तर मग स्टार्ट करूया आपला जो, अ, G C C T B C computer typing course आहे त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी. ओके, सुरुवातीला, अ, जे आहे ते आपण G C C T B C कोर्सबद्दल माहिती घेऊया.
माहिती म्हणजेच काय की त्याचा फुल फॉर्म काय आहे, म्हणजे त्याचं पूर्ण नाव काय आहे. तर G C C T B C म्हणजेच काय, government certificate in computer typing basic course. Okay, G C C T B C. Okay, government certificate in computer typing basic course हा त्याचा काय आहे, फुल फॉर्म आहे. या कोर्सला म्हणजे जर असं हे खूप लांबलचक असं नाव आहे, पण ह्या कोर्सला शॉर्ट फॉर्ममध्ये आपण संगणक शासकीय शासकीय संगणक typing प्रमाणपत्र परीक्षा असं सुद्धा बोलू शकतो. ओके, आता हा जो कोर्स आहे तो कशासाठी कंपल्सरी आहे, तर जे काही गव्हर्नमेंट जॉब्स आहेत त्याच्यासाठी कंपल्सरी आहे. म्हणजेच काय, शासकीय व निमशासकीय जे काही कार्यालय असतात ते त्यामध्ये कुठल्याही पदासाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं जर असेल तर हा जो कोर्स आहे तो तुमच्यासाठी काय आहे, कंपल्सरी आहे. आणि या कोर्समध्ये पहिले कसं होतं, तुमचं टाईपरायटरवर typing होती. मग नंतर त्यांना समजून आलं की जर टाईपरायटरवर जर मुलं जर typing जर करतात ते, तर मग जेव्हा ते कुठल्या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी जर जातात ते, तर हळूहळू काळ बदलला, मग सगळीकडे कम्प्युटर आले आणि जो मुलगा टाईपरायटरवर त्याने कोर्स केलेला असेल त्याला कम्प्युटरवर म्हणजे कीबोर्डवर काम करणं मुश्किल होत होतं. आणि मग हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हा जो काही कम्प्युटर typing चा हा जो काही कोर्स आहे तो तयार केलेला आहे. मग ह्या कोर्समध्ये तुम्हाला typing तर शिकायला मिळतेच, प्लस जे काही कम्प्युटरचं नॉलेज आहे म्हणजेच संगणक अभ्यासक्रम आहे तो सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये शिकायला मिळतं. म्हणजे तुम्हाला दोन कोर्स यामध्ये करायला मिळतात ते. ओके, म्हणजेच कसं, कम्प्युटर प्लस typing म्हणजे कम्प्युटरचं नॉलेज प्लस typing म्हणजेच तुमचा कोर्स झाला computer typing. ओके, आता हा जो कोर्स आहे तो कोण चालवतं किंवा त्याची परीक्षा वगैरे किंवा त्याचं सर्टिफिकेशन वगैरे कोण करतं, तर G C C T B C हा जो कोर्स आहे तो Maharashtra state council of examination Pune, म्हणजे त्याचा शॉर्ट फॉर्म काय, M S C E Pune, हे जी ही जी संस्था आहे हे काय करतात ते हा जो कोर्स आहे तो चालवतात ते. किंवा शॉर्टकटमध्ये जसं मी G C G C C T B सीबद्दल शॉर्टकट सांगितलं तसंच याच्याबद्दल सुद्धा आपण बोलू शकतो. एम एस सी ई म्हणजेच काय, मराठीमधून जर बोलायचं जर झालं तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे. आता ही जी काही संस्था आहे जे मी तुम्हाला नाव सांगितलं ते ते काय फक्त नुसतं कम्प्युटर typing च कोर्स चालवतात असं नाही आहे, तर याच्यापेक्षा अजून जे काही कोर्सेस आहेत किंवा काही स्कॉलरशिप वगैरे जे काही आहेत त्यासुद्धा परीक्षा जे आहेत ते हा जो बोर्ड जो आहे तो हा काय करतो, हे चालवतं. ओके, आता तुम्हाला बऱ्यापैकी ह्या कोर्सबद्दल माहिती मिळाली असेल.
त्यानंतर हा जो कोर्स आहे तो त्याचा कालावधी किती असतो, G C C T B C हा जो कोर्स आहे त्याचा कालावधी किती असतो, तर याचा सहा महिन्याचा कालावधी असतो. प्रॉपर तुम्हाला सहा महिने दिलेच पाहिजेत, कारण english typing होतं मुलांचं करून तीन ते चार महिन्यामध्ये, पण marathi typing मात्र नाही होते, ते इम्पॉसिबलच होऊन जातं मुलांसाठी. कधी कधी तर असंही होतं की काही मुलं जी असतात ते त्यांना मराठीचे लेसन कंप्लीट करण्यासाठीच दोन दोन महिने निघून जातात ते, तर त्याच्यामुळे तुम्हाला सहा महिने देणं हे खूप गरजेचं आहे. याच्या ज्या एक्झाम्स असतात ते त्या वर्षातून दोनच वेळा होतात ते. मग त्याचं शेड्यूल कसं असतं तर जानेवारी ते जून हे सहा महिने हे पहिलं सत्र, ओके. आणि त्याच्यानंतर दुसरं जे असतं ते म्हणजे कोणतं, जुलै ते डिसेंबर हे दुसरं सत्र असतं, ओके. आता याची जी परीक्षा असते, मी जे गुणदान आहे त्याच्याबद्दल पुन्हा नंतर व्हिडिओच्या शेवटी शेवटी मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे, पण आता आलेला आहे बोलण्याच्या ओघामध्ये तर ते मी सांगून टाकते तुम्हाला. एकूण गुण त्याला हंड्रेड असतात, ते शंभर असतात ते, आणि नव्वद मिनिटाचा जो काही आहे तो त्याच्यामध्ये वेळ असतो, ओके. आता याच्यामध्ये जे आहे ह्या कोर्समध्ये तुम्ही तीन भाषेमध्ये हे करू शकता, हा कोर्स करू शकता, म्हणजेच मराठी, इंग्रजी आणि हिंदी. हिंदी सहसा नाही मुलं करत आहे, पण मराठी आणि इंग्रजी आपल्याकडची महाराष्ट्रामधली मुलं जी आहेत ती सर्रास केली जातात ते. याच्यामध्ये तुम्हाला थर्टीचा स्पीड, फॉर्टीचा स्पीड हे जास्त केलं जातं, म्हणजे तीसचा आणि चाळीसचा जो स्पीड आहे तो तुम्हाला याच्यामध्ये जास्त करताना मुलं दिसतात ते. म्हणजे थर्टी डब्ल्यू पी एम म्हणजे वर्ड्स पर मिनिट आणि फॉर्टी डब्ल्यू पी एम म्हणजेच काय वर्ड्स, म्हणजे चाळीसचा स्पीड आणि वर्ड्स पर मिनिट म्हणजेच काय एका मिनिटाला. तर समजा तुम्ही कोर्स जर करता ते थर्टी डब्ल्यू पी एम म्हणजेच काय, डब्ल्यू पी एम म्हणजे काय वर्ड्स पर मिनिट, म्हणजे एका मिनिटाला तुमचे किती शब्द टाईप करून झाले पाहिजेत तीस, आणि फॉर्टी डब्ल्यू पी एम म्हणजेच काय एका मिनिटाला तुमचे चाळीस शब्द टाईप करून झाले पाहिजे, असा तो डब्ल्यू पी एमचा अर्थ आहे. याच्यामध्ये अजूनही म्हणजे कोर्सेस असतात, म्हणजे कुठला इंग्लिश थर्टी असतो, त्याच्यानंतर इंग्लिश फॉर्टी असतो, मराठी थर्टी, त्यानंतर मराठी फॉर्टी आणि हिंदी थर्टी आणि मराठी फॉर्टी, हे अशा पद्धतीने याचे जे कोर्सेस आहेत ते चालवले जातात. ते याच्यामध्ये जे आहे पुढचं जे आपण याचा अभ्यासक्रम जो आहे तो आपण समजून घेऊया की याच्यामध्ये काय काय तुम्हाला शिकायला मिळतं कम्प्युटर typing मध्ये. पहिल्यांदा तर कंपल्सरी typing, typing साठी तर सुरुवातीला जे आहे ते तुम्हाला प्रॅक्टिससाठी तुम्हाला लेसन्स दिले जातात. ते लेसन्समध्ये तुम्हाला काही शब्द, त्याला वर्ड ड्रिल असं म्हटलं जातं. म्हणजे पहिला लेसन झाला, पहिला लेसन कोणता असतो आपला ए एस डी एफ, आणि त्यानंतर हा झाला तुमच्या लेफ्ट हँडने ए एस डी एफ, आणि त्याच्यानंतर तुमच्या राईट हँडने सेमिकॉलन एल के जे, हा झाला इंग्लिशचा लेसन.
आणि मग ह्या पहिल्या लेसनच्या संदर्भात वर्ड्स ड्रिल म्हणजेच काय की ह्या जे काही शब्द आहेत म्हणजे ए एस डी एफ यांच्यापासून बनणारा तो शब्द तुम्हाला दोन तीन अक्षरांचा ते असे शब्द तुम्हाला दिले जातात ते आणि मग ते शब्द तुम्हाला टाईप करायचे असतात. त्याच्यानंतर सेंटेन्स असतो, सेंटेन्स रायटिंग असते तुम्हाला आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला पॅसेजची प्रॅक्टिस असते आणि त्याच्यानंतर असतो लेटर, लेटर typing आणि प्लस त्याची सेटिंग आणि त्यानंतर असते तुम्हाला स्टेटमेंट typing आणि त्याची सेटिंग आणि नंतर असतो तुमचा ईमेल. पुन्हा एकदा सांगते मी तुम्हाला, पहिले सुरुवात कशापासून होते आपली की पहिल्यांदा तुम्हाला ते लेसन्स दिले जातात ते आणि लेसनवरच आधारित शब्द असतात ते, ते शब्द तुम्हाला टाईप करावे लागतात ते. त्यानंतर तुम्हाला सेंटेन्सेस असतात ते वाक्य, ते तुम्हाला टाईप करायचे असतात ते. त्याच्यानंतर मग सेंटेन्स टाईप करून झाले की मग तुम्हाला पॅसेज टाईप करायला देतात ते सात मिनिटाचा, बरोबर. हे प्रॅक्टिससाठी असतं. त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला प्रॅक्टिस कसली करायची असते, हे सगळं झाल्यानंतर आपला स्पीड कव्हर झाल्यानंतर जेव्हा एक्झाम जवळ येते तेव्हा आपण काय घेतो, लेटर typing मग आणि त्याची सेटिंग. थर्टीसाठी लेटर वेगळा असतो आणि फॉर्टीसाठी लेटर्स वेगळे असतात ते, हे तुम्हाला माहिती असायलाच हवं. आणि जर नसेल माहिती तर मी आपल्या चॅनेलवर थर्टीचा जो काही लेटर आहे आणि स्टेटमेंट आहे तो सुद्धा म्हणजे विथ सेटिंग अपलोड केलेला आहे. त्यानंतर फॉर्टीसाठी लागणारे जे काही लेटर आहेत, फॉर्टीसाठी आपल्याला दोन लेटर येतात, एक बिझनेस लेटर येतो आणि एक पर्सनल लेटर येतो आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला ब्लॉक स्टाईल येते फॉर्टीमध्ये आणि प्लस इंडियन स्टाईल येते. तर मी त्याच्यावर आधारित सुद्धा ते व्हिडिओज आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही एकदा पाहून घ्या. त्यानंतर लेटर typing झाल्यानंतर आपल्याला असतं स्टेटमेंट, स्टेटमेंट typing आणि प्लस त्याची सेटिंग आणि त्याच्यानंतर असतो ईमेल. ओके, हे झालं typing चा सिलेबस झाला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला कम्प्युटरचा काय सिलेबस असतो, आता हा सिलेबस पण तुम्हाला येणं गरजेचं आहे, कारण तुमचा हा जो कम्प्युटरचा सिलेबस आहे याच सिलेबसवर तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह विचारले जातात ते. आणि typing मध्ये प्रत्येकामध्ये म्हणजे पाच जे प्रश्न असतात ते जे तुम्हाला कम्प्युटर typing मध्ये विचारले जातात ते त्या प्रत्येक प्रश्नामध्ये तुम्हाला पास होणं गरजेचं आहे, तरच तुम्ही म्हणजे पूर्ण कोर्समध्ये पास होऊ शकता. ओके, मग कम्प्युटर त्याच्यामध्ये काय सिलेबस असतो तर ऑपरेटिंग सिस्टम असते. आता सध्या विंडोज टेन आहे तर तुम्ही त्याच्यावर काम करू शकता, म्हणजे त्याची प्रॅक्टिस करू शकता. नंतर असं M S Word, M S Word, त्याच्यानंतर एम एस एक्सेल, त्याच्यानंतर M S PowerPoint, internet browsing, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला त्याच्यामध्ये तुमच्या सिलेबसमध्ये कव्हर केल्या जातात ते. हां, त्याच्यानंतरचा आता जो आहे ह्या आपण जो typing चा हा जो कोर्स जो करतोय, मग ह्या कोर्स केल्याने आपल्याला काय फायदे होतात ते हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, नाहीतर उगाचच आपण कोर्स करतोय असं नको व्हायला. आता पहिल्यांदा याचा आपण जे काय आहे ते फायदे जाणून घेऊया. तर फायदा काय आहे की जर तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब जर करायचं जर असेल, आता तुम्हाला माहितीच आहे सध्या एम पी एस सीची भरती चालू आहे, त्यानंतर कोर्ट भरती आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा कंपल्सरी तुम्हाला computer typing सांगितलेलं आहे आणि तीच आता टेस्ट जी आहे ती होत नाही आणि मुलं जरा फ्रस्ट्रेट आहेत. ओके, मग या अशा ज्या काही गव्हर्नमेंटच्या शासकीय, पुन्हा मराठीमधून सांगायचं झालं तर शासकीय व निमशासकीय जे काही कार्यालय आहेत, ऑफिसेस आहेत, त्यांच्यामध्ये तुम्हाला काय करावं, म्हणजे जेव्हा तुमचे काही अर्ज करायचा जर असेल तर ते करण्यासाठी तुम्हाला कंपल्सरी काय आहे, computer typing महत्त्वाचं आहे. आणि दुसरा फायदा म्हणजे कोणता, कुठेही जा तुम्ही, हां, जर तुम्ही प्रायव्हेट जॉब जरी करायला जाणार जरी असाल तर तुम्हाला तो सुरुवातीला ते जे कोणी असणार तुमचे इंटरव्ह्यू घेणारे त्यांनी तुम्हाला कम्प्युटरवर बसवलं आणि कम्प्युटरवर बसवल्यानंतर त्या कीबोर्डवर जर तुम्ही बटणं शोधत जर राहणार तर तो व्यक्ती तुम्हाला का कामाला ठेवेल, शक्यच नाहीये. का तर प्रत्येकाचा एकच उद्देश असतो जो तुम्हाला कामाला ठेवणार तो, तर की माझं काम जे आहे ते फास्ट झालं पाहिजे. आणि असं जर तुम्ही अक्षरं शोधत जर राहिली तर ते काम कसं फास्ट होणार आणि तो व्यक्ती तुम्हाला का सिलेक्ट करेल. मग भले तुमचा गव्हर्नमेंट जॉब असू दे किंवा तुमचा सर प्रायव्हेट जॉब असू दे, तरीसुद्धा तुम्हाला typing येणं फारच गरजेचं आहे, नाहीतर मग आपल्याला नोकरी मिळणं मुश्किल आहे. ओके, हे झाले त्याचा हा फायदा झालेला आहे. आणि उद्देश काय आहे हा कोर्स करण्यासाठी किंवा हा कोर्स विद्यार्थ्यांना देण्यासाठी, विद्यार्थ्यांना जे काही आहे ते जसं typing चं नॉलेज मिळतं त्याच पद्धतीने त्यांना संगणकाचं म्हणजेच कम्प्युटरचं सुद्धा त्यांना नॉलेज दिलं पाहिजे. म्हणजे एकत्रित तुम्हाला हे जे आहे संगणक आणि प्लस typing यांचं तुम्हाला एकत्रित नॉलेज यांच्याकडनं G C C T B C बोर्डकडनं तुम्हाला दिलं गेलेलं आहे. आणि त्याच्यानंतरचा जो पुढचा उद्देश आपण असं सांगू शकतो की कधी कधी तुम्हाला संगणक शिकण्यासाठी एक वेगळा कोर्स करावा लागतो, typing साठी तुम्हाला एक वेगळा कोर्स करावा लागतो. मग कुठेतरी मुलांची जी काही आहे ती आर्थिक नुकसान होऊ नये हा उद्देश त्यांनी डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला एकाच कोर्समध्ये दोन कोर्स दिलेले आहेत. हा त्यांचा काय आहे उद्देश आहे. ओके, त्याच्यानंतरचा पुढचा आहे की याच्यामध्ये आपल्याला जेव्हा ॲडमिशन घ्यायचं असतं तेव्हा G C C T B सीसाठी तुम्हाला पात्रता काय आणि डॉक्युमेंट्स कोणते तुम्हाला समोर द्यावे लागतात ते. तर पात्रता जे आहे कम्प्युटर शिकण्यासाठी कुठलंही वय नसतं, ते तुम्ही कधीही केव्हाही शिकू शकता, त्याच्यासाठी असं काही स्पेसिफिक असा नियम नाही आहे. पण computer typing जो आहे त्याच्यासाठी म्हणजेच काय की तुम्ही आठवी पास असायला हवात. आठवी जर तुम्ही पास असलात तर तुम्ही computer typing करू शकता. ओके, त्याच्यानंतर डॉक्युमेंट्स काय काय लागतात तुम्हाला, आधार कार्डची झेरॉक्स लागते, त्यानंतर दोन पासपोर्ट साईज फोटोज लागतात ते, त्यानंतर मार्कशीट लागते, मग तुमच्याकडे दहावीची असेल, बारावीची असेल किंवा ग्रॅज्युएशनची असेल. आणि जसं मी म्हटलं की आठवी पास पाहिजे, मग त्या विद्यार्थ्याकडे आठवीची जरी असेल तरीसुद्धा ते होऊन जातं. आणि त्याच्यानंतर तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट, आणि जर कोणाकडे लिव्हिंग सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही बोनाफाईडही देऊ शकता किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट वगैरे तेही देऊ शकता. आणि याचे सगळे झेरॉक्स लागतात, ते ओरिजिनल नाही. ओके, त्याच्यानंतरचा मी फीसचा ऑप्शन इथे नाही टाकलेला आहे, तो ऑप्शन मी वगळलेला आहे, कारण मला नाही माहिती की तुम्ही एक्झॅक्टली कुठ कुठे ॲडमिशन वगैरे घेणार आहात किंवा कुठल्या क्लासमध्ये तुम्ही जाणार आहात, कारण प्रत्येकाची जी काही आहे ती फीज आकारण्याची पद्धती जी आहे ती वेगवेगळी असते. त्याच्यामुळे मी स्पेसिफिक असं टार्गेट करून तुम्हाला फीजबद्दल गाईड नाही करणार आहे, बाकीच्या इतर गोष्टींबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, त्याच्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा की जो आता अगोदर जे होतं ते तुम्हाला फिफ्टी पर्सेंट पासिंग होतं, पण आता जी आहे ती आपली पद्धत बदललेली आहे. मी जसं व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे की तुम्हाला जे आहे गुणदान पद्धत म्हणजे मार्क्स रिलेटेड जो काही नवीन अपडेट होता त्या नवीन अपडेट रिलेटेड मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो तुम्ही चॅनेलवर जाऊन तुम्ही तो पाहू शकता किंवा मी याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला आता क्लिअर करते. ओके, मग गुणदान पद्धत कशी असते तुम्ही तुमची, तर एकूण गुण जे आहेत म्हणजे मार्क्स जे आहेत ते शंभर मार्क्स असतात ते, आणि शंभर मार्क्समध्ये तुम्हाला पाच प्रश्न असतात ते. ओके, नव्वद मिनिटाचा वेळ असतो. पाच प्रश्न कोणते, तर पहिला प्रश्न तुमचा ऑब्जेक्टिव्हचा असतो, नंतर दुसरा जो प्रश्न असतो त्या म्हणजे दुसरा भाग जो असतो त्या भागामध्ये ईमेल, लेटर आणि स्टेटमेंट येतं, आणि तिसरा जो असतो तो गती उतारा म्हणजेच स्पीड पॅसेज असतो. असे ते तीन भाग असतात ते. म्हणजेच तुम्हाला की येणारे किती प्रश्न असतात ते तुमचे, पहिला ऑब्जेक्टिव्ह झाला, त्याच्यानंतर ईमेल झाला, त्यानंतर लेटर झालं, त्यानंतर तक्ता म्हणजे स्टेटमेंट झालं आणि त्याच्यानंतर स्पीड पॅसेज. असे टोटल तुम्हाला पाच प्रश्न जे काय आहेत ते सोडवायचे असतात ते. हा नवीन अपडेट आहे. म्हणजे कसं पहिले फिफ्टी पर्सेंट पासिंग होतं, आता फिफ्टी पर्सेंट पासिंग जे आहे ते त्यांनी काढून टाकलेले आहे आणि प्रत्येक विभागामध्ये म्हणजे प्रत्येक पार्टमध्ये तीन पार्टमध्ये तुम्हाला फॉर्टी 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 पर्सेंट तुम्हाला पासिंग असायला हवं. ओके, तुम्ही व्हिडिओ पॉज करून तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता, म्हणजे तुम्ही नंतरही हे तुम्हाला पाहता येईल किंवा तुमच्या माहितीसाठी तुमच्याजवळ ठेवता येईल. तर पहिला प्रश्न असतो पंचवीस ऑब्जेक्टिव्ह असतात ते, पंचवीस मिनिटाचा वेळ असतो त्या ऑब्जेक्टिव्हसाठी. एकूण गुण किती असतात ते पंचवीस. ओके, म्हणजे एक प्रश्न एक मार्क्सला असतो आणि तुम्हाला किती पडले पाहिजेत मार्क्स, दहा, म्हणजे पंचवीसपैकी तुम्हाला किती मार्क्स मिळाले पाहिजेत, दहा. फॉर्टी पर्सेंट पासिंग केलंय, खूप छान केलंय त्यांनी ते. त्यानंतर दुसरा भाग आहे ज्याच्यामध्ये आपल्याला तीन प्रश्न येतात ते, म्हणजे ईमेल येतो, लेटर येतं आणि स्टेटमेंट येतं. ईमेलला किती मार्क्स, त्याला टोटल किती मिनिट असतात ते अठ्ठावन्न minute, fifty eight minute. Okay, ईमेलला तुम्हाला मार्क्स आहेत पाच, लेटरला आहेत तुम्हाला पंधरा आणि तक्ता म्हणजे स्टेटमेंटला आहेत तुम्हाला पंधरा, म्हणजे टोटल किती झाले पस्तीस. मग ह्या पस्तीस वर तुम्हाला चाळीस टक्के मिळाले पाहिजेत, म्हणजेच किती पस्तीसपैकी तुम्हाला चौदा.
अशा पद्धतीने तुम्हाला त्याच्यामध्ये मार्क्स मिळाले पाहिजेत. त्याच्यानंतर आपला शेवटचा येतो गती उतारा म्हणजे स्पीड पॅसेज. ओके, पहिले स्पीड पॅसेज जो होता तो वीस मार्क्सला होता, आता त्याने काढून टाकलेले आहे आणि आता जो स्पीड पॅसेज जो आहे तो चाळीस मार्क्सला आहे, पण टायमिंग मात्र सेमच आहे, म्हणजेच किती सात मिनिटे. ओके, मग सात मिनिटाचा स्पीड पॅसेज आहे, चाळीस गुण आहेत. मग फॉर्टी पर्सेंट पासिंग म्हणजे किती, चाळीसपैकी तुम्हाला किती मिळाले पाहिजेत, सोळा गुण. ओके, बऱ्यापैकी सोपं करून दिलेलं आहे. तर तुम्हाला आता G C C T B C कोर्सबद्दल आणि बाकी इतर ज्या काही त्याच्याशी रिलेटेड ज्या काही गोष्टी होत्या त्याच्यापैकी, अ, त्याच्याबद्दल तुम्हाला बऱ्यापैकी माहिती मिळाली असेल. जर अजूनही काही जर प्रश्न जर असतील तर मला नक्की कळवा. अ, मी प्रयत्न करेल. ॲक्च्युली क्लासच्या याच्यामध्ये मला थोडंसं जरा, अ, गडबड होऊन जाते आणि उत्तर नाही द्यायला भेटत आहे, पण तरीसुद्धा मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि माझे जर व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडत जर असतील तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.